चला, सकाळ सकाळ दिला चहा. हे बिस्कुट आपलं आहे का नाही का?
हम्म.
हा.
आपण घेतलेलं काल.
आता मस्तपैकी खाऊया. आणि झाली सगळे तयार आता. खुशी, शिवानी, आई सगळी झाली आता होय. आम्ही खातो चहा बिस्किट.
आता निघा पिक्चर बघूया.
आणि निघा पिक्चर बघू आता होय. चला, आला बघा सगळी. चहा वगैरे पिऊन जाऊया आता आपल्या आपल्या दिशेनं होय. गोड्यानं लात घातली की शिवानी जातील दिल्लीला तू.
आणि गोडाला घालतो.
खाट दिशी आगोपणा केलाय, लात मारते होय.
जवळ चाललं तरी मारतो ना, आगाऊपणा तर काय. नको तुला.
व्हिडिओ मध्ये दाखवलं तर रस्ता मी हीच रस्ता आहे बघा. आता आम्ही पाठ करून ठेवला तर काय अडचण नाही.
मग काय, आता डोळे झाकलं तरी येते.
येते आता. ही मग अशी दाखवलेलं ग्रीन लोकेशन व्हिडिओमध्ये.
कुठे येते?
हां, काढू की त्याला काय दावा. हे पण लोकेशन दाखवलेलं आहे मी आधीच, पण आता सगळे आले, अजून एक दाखवा म्हणलं.
मग काय.
तिथे योगी त्याला फोटो काढायचा होता, फोटो काढू इथं. इथं रिसॉर्ट आहे स्प्रिंग व्हॅली. हां हां, हे काय इथे लिहिलंय. चला, जाऊया पुढच्या लोकेशनला आता. हे छान होतं बरं का, एक नंबर विषय आहे. ते पाऊस चालू झाला त्यामुळे ते रेनकोट असते ती माहित आहे का? आता पाऊस जरा वाढत चाललाय हळू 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 होय.
काय तर नियोजन लावा.
छत्र्या उघडल्या दोघांनी, काहीतरी नियोजन लावू की आता रेनकोट वेनकोट काहीतरी. हा, आता सगळं पॉईंट बघायचं आपल्याला सगळं हळूहळू हळूहळू. यायली एक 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 माणसं सगळी. चला चला. ते मग अशी आपण आलता हो, पाणी यायला शिवाने दमा दमाने या पाण्यातनं. कसं आहे, पाणी वाहतंय. आता इथं कसंच आहे Harrison spring, Myra point, Indira Gandhinagar आणि ही मगाशी दाखवले लांबनं माथेरान स्टेशन. ही सगळं असं आपण रात्री कुठून आलो, आता आपल्याला इकडं जायचंय, इकडं जायचंय. इकडे मार्केट लाईन आहे सगळी. त्या मार्केट लाईन हळूहळू जाऊ की आता. ही रात्रीची रिक्षा, ह्या रिक्षात आलतो आपण. रिक्षाला एवढी पॉवर आहे ना या, चांगल्या फोर व्हीलर गाडीला मागं पडते ही. एवढी ताकद आहे. कारण आपली किया सुद्धा त्या डोंगरामध्ये काय होतं, पूर्ण एखादा आला ना माणूस, माणसाला गाडीत चढत नाही जरा सुद्धा. पण ही रिक्षाला एवढी पॉवर दिली ना, विषय संपला, सनाट पडते रिक्षा. आता ही
मग आलेलाच आहे की अहो.
रेल्वे आली, रेल्वे आली, रेल्वे आली, रेल्वे चालू झाली आता. रेल्वे आली, चालू झाल्या.
मुक्कामी आले.
कुत्र्याला आली झोप.
तसं खूप येईल किती.
जरा पावसात आले. आले रेल्वे, आली रेल्वे, आली रेल्वे आली. हा, माणसं भरायला चालली त्याला. अशा ट्रेन आहे त्या. आम्ही काय ट्रेनवर आलो नाही बरं का, का नाही का?
मग काय म्हणले, सगळेजण गर्दी असते म्हणून आम्ही ट्रेनचा विषयच घेतला.
आम्ही आपलं वरनं पटरी पटरीने चाललोय. तर लय भारी वाटतं ट्रेन पाशी फोटो हे काढायला चकाशमध्ये एकदम.
दवानच असते का?
हा मग टॉय ट्रेन आहे ती उगा उगाची.
थोडस.
अण्णा, अण्णा खुश आहे डोक्यावर बघ, खुश आहे. बस बस, खुशी आहे आमच्या डोक्यावर, बस बस.
तिथनं जागा आहे असं गेला असतं.
नको. तर इकडं आपल्याला बघायला भेटतंय पहिल्या सुरुवातीला आलेला हार्ट पॉईंट, मंकी पॉईंट आणि पार्क्यू पॉईंट, पार्क्यू पॉईंट. चला लेकला, लेक पॉईंट इकडे आहे. इकडे दिसतंय बघ सगळं. इकडे पॉईंट आहेत सगळं, इंदिरा पॉईंट, मायरा पॉईंट, हरिसन सगळं. चला रेनकोट घ्या, रेनकोट घालू. पावसाचं काय भरोसा नाही. राप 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 आला म्हणजे पळा सोडायचं कळायचं नाही. होय, बसते का? घाला तिला पण. गॉगल पडला बिल्ला टाकून दिला की परत मिळणार नाही, आता सांगतोय हा.
आता ह्यांना छत्र्या त्या, आम्हा दोघींना रेनकोट.
हा चला घाला. जातंय का?
लय नाव ठेवले बाजारात.
काय चला, एकीने तर घातला, बाकी आता कधी घालते कोणाला ठावा. ही मार्केट लाईन चालू झाली बघा सगळी. आता हळूहळू हळूहळू दुकानं सगळी उघडायला लागली त्याला.
तुमचं बॅगेत टाकलं का?
हे बघा कसं पानं फुटले तिथं. निसर्गाची कमाल आहे, कसली भारी कमान झाली बघ योगिता. हे सगळं धुकं यायला लागले बघा आता. हे कमान लेक हे सगळं झाडावर गवत आले हा.
गवत आलं. शेवळ शेवळ.
आले बघा सगळं धुकं आता हळूहळू हळूहळू चालू झाले. तर आता इथं मार्केट लाईन आता हळूहळू सुरू झालीच. आता काहीतरी खाऊन घेतो आम्ही सरळ मार्गे, मग चालायला जरा ताकद येते. होय वायसवणी ताकद आली होई ना तर भेंडवळ पडायचं कुठं तरी.
असेल की पुढं काय तर.
हाय सगळं आहे खायला. चला तुम्ही दाखव. चला आले धुकं आता पूर्ण धुकं येईलच हळूहळात. रूम पशी आहे मला इथं बी येणार होतो होय.
मग.
हळूहळू हळूहळू चला, पटा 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 पटा. चाय.
परेशान हो जाएंगी.
आ गया घोडा, टुगडुक टुगडुक टाकडाक टुगडुक टाकडाक टुगडुक. घोडा आ गया, घोडा आ गया, टाकडाक टुगडुक टाकडाक टुगडुक टाकडाक. ओके. ये हे वाघ, ये वाघ आहे वाघ कसा आहे. आणि माथेरान.
या, हे माथेरान नाव पाहिजे तुला आलं बघ. हो, मागचं नाव. धुकं आलं, धुकं आलं, धुकं आलं. डेंजर आलं धुकं. वाढलं का नाही म्हणलं अचानक असं झुळूक आली वाऱ्याची, धुकं येतं. हा, काढणार की असं लगेच. हो, धुकं कसं डेंजर धुकं आलंय. हे बघा, भिंतीवर सगळं शेवाळ चढलंय.
पण छान दिसते.
पण छान दिसतंय हा. भारी दिसतंय. पण काय का असं नाही तर चांगलं दिसतंय, हिरवंगार सगळं. आता एवढं चालत चालत एवढं लोकेशन आहे, अजून मेन लोकेशन यायचं आपलं. होय, आता डायरेक्ट मेन कडे जाऊ. चला आता. काय रे, काय रे पांड्या, सोन्या, काय रे? तुझ्या मायला ही राळ झाली ना माझ्यापाशी. अरे काय नाही खायला, मी तर उपाशी आहे अजून, तुम्हाला काय देऊ? उगी सांग. काय रे, मायला तुमच्या माणसाला आलाय तुम्ही. मग तुझं काय बाबा पप्या, ही सगळी तुझं काय? हा, माझ्या मागं लागायला ती. चला, इथे जेवण करू. योगीचा आला पवा. खा बाई तुझा तुझा पवा. तर आमचं आमचं वेगळं येणार आहे काहीतरी.
मी तिकडं पण पोहे, इथं पण पोहे म्हणलं, इथलं पोहे ट्राय करा.
बरं बरं. चला, इडली आली, वडापाव आला. आता एक मेंदू वडा तेवढा यायचा बाकी आहे आपला. होय, चला आता खाऊन पिऊन झालं. आई जरा पार्किंगला गेली कशाला. हां, माणसं बिनसं आता सगळी यायला लागली आता हळूहळू हळूहळू. हां, सगळं खुशी तिथं उभा राहिली आमची खुशा. कसं उडकते बघा. हुडकाय लागली तिला, फोन सापडे ना. हुडकते ती. पण कशाला?
लास्ट पर्यंत थांबा.
हुडकाय लागली, कपडे बघती या इकडं तिकडं.
रडूस तर थांबा, बघू काय.
नको, चल बाई, नका नका नका, चल. येडा रताळा एकटा मागं बसतोय काय? हरवला असता की माकडा, हरवला असता की. कपडे बघतय, माणसं बघतय, तोंड बघतय, येड रताळ.
चक्की घेऊ, चक्की. चक्की मारटा येते चक्क्या सगळ्या. जर चक्क्या दोन पाकिट चक्क्या ये तुला राहू दे खायला, कोणाला देऊ नको.
पण आता धरायचं कसं?
मी आहे की.
त्याच्यात टाकावं.
एक 300ला लय झालं महाग महाग. चला चला चला, नको, चला ते चला चला. खंडाळा माथेरान पॉईंट हे म्हणतो लोणावळा खंडाळा, ते खंडाळा दिसतोय. इकडं हाय बघ सगळा धुरळा नेका शिकून पेटवल्याने शिवाने खाली दूर पेटवलाय कोणतरी शेकायला थंडी वाजती म्हणून.
माणसाला गरम व्हायलं.
आता वातावरण आता बिघडत चालले होय. हा धुरळा धुरळा झाला सगळा.
कसं
काढ, तुला दिसेना. चला चला की चला. आमचा गुसम्या दमलाय आता, त्यामुळे गुसम्याला आमच्या काकाला घेतो लागतंय. गेल्या वर्षी आम्ही महाबळेश्वरला गेला होता, तिथं पण गुसम्या दमला होता का नाही, त्यामुळे गुसम्याला मला घ्यावं लागते.
घेतो.
हां. चला.
आता तू मोठी झाली.
इकडे काय धोका बघायला आला निका निका धोका आहे, दुसरं काय तवा इथं खंडाळा पण. ए पळून पोरे येत तसं अजिबात पळू नको, थांब बघून जाऊ थोडं थोडं धोकं. रूम पैसे दिसत होतं की आपल्या का नाही खुशा? मी म्हणलं वेगळं काय तर आहे काय की निका धोका आहे इथं बी काय नाही. इकडे जंगला जंगलात जावं लागतं. थांब, पळू पुढं अजिबात. पळू नको शिवाने. काय नाही का धोर आहे.
हो काय सुद्धा तिथं नाही तर.
निका धोर आहे.
खुशीला बघ बघून किती जवळ नेलंय.
इथे एक बारकी घसरगुंडी आहे बरं का, त्या घसरगुंडी खेळायला जायचं कोणाला?
मला बघायचं.
बघायचं काय नाही, हे घसरगुंडी तो तिथे तो तो बघ तिथे आहे का, दिसते का इथं? हा. चला माग.
मागचं बघून.
चल माग इकडं हो. चल माग आजी पैसे दा. काय नाही, फक्त धोकं धोकं आहे बघ, काय सुद्धा दिसत नाही इथं. होय, दुर्बीण बघावं लागतंय, त्याशिवाय दिसत नाही हे सगळं. हे धुकं कधी आधी तर येतंय जातंय सगळं. होय.
बघा, इथे लिहिलंय बघा.
हं?
खंडाळा पॉइंट से दूरबीन के सहारे दृष्टि सौंदर्य दिखी.
मग आमची दुर्बीण घरी राहिली, चला.
तर चला, इथला पॉईंट झाला. इथं बघण्यासारखं काय नाही विशेष, फक्त धुकं धुकं आहे का नाही का?
हा, ते आपल्या रूम पासून पण दिसत होतं.
इथं निघा, घाम फुटतोय घाम डायरेक्ट चालून चालून एवढा आहे. 4-5 किलोमीटर लांब लांब पॉईंट एक एक. वाहन नाही ती, काय नाही ती. आणि घोडा काय इकडे येतोय तो घोडा, घोडामध्ये सोडून जायचं कुठतरी, त्याच्यामुळं.
आपण फिरायला जाऊ तर घोडावाला काय फायदा?
हा मग काय तर, त्याच्यामुळं त्याला काय तर जवळचा पॉईंट बघावं म्हणतोय.
तिथं बस तिथं.
धुकं लय आलं पुढं, धुकं लय आलं. दाबा दाखवतो. हे बघा, सगळं धुकंच आलं. हे बघा, हे बघा, आलं बघा धुकं. जे धुक्याची वाट बघतच आपण, ते धुकं आलं. झालं सगळं जाम झालं धुक्यानं. चला, मागचं काय दिसत नाही धुक्यानं तो का आता.